भगवे झेंडे, भगव्या पताका, ढोल ताशे, धनगरी ढोल, वेगवेगळ्या विषयांवरील चित्र, पहाटेपासून शिवज्योत घेऊन येणारे तरुण अशा जल्लोषी वातावरणात गडहिंग्लजमध्ये शिवजयंती साजरी करण्यात आली. मिरवणुकीमध्ये विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांची वेशभूषा करून सहभाग घेतल्यानं अवघं गडहिंग्लज शहर शिवमय झालं होतं. सामानगडावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा आणि शिवसृष्टी उभी करणार असल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. भगवे ध्वज, मावळ्यांच्या वेशभूषेतील बालचमू, प्रबोधनात्मक फलक, धनगरी ढोल, घोड्यांचा लवाजमा, मर्दानी कलेची चित्तथरारक प्रात्यक्षिकं आणि जय भवानी जय शिवाजी असा अखंड जयघोष करत गडहिंग्लजमध्ये शिवजयंती मिरवणूक काढण्यात आली. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते शिवाजी चौकात मिरवणुकीचं उद्घाटन झालं. आबालवृद्धांसह महिलांचाही मिरवणुकीत सहभाग होता. तालुक्यातील ऐतिहासिक ठिकाण असलेल्या सामानगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा आणि शिवसृष्टी उभी करणार असल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. मराठा मंडळातर्फे दसरा चौकातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला अभिषेक करण्यात आला. यावर्षी गडहिंग्लजकरांच्या वतीनं एकत्र शिवजयंतीची मिरवणूक काढण्यात आली. त्यामुळे यावर्षी शिवजयंतीच्या मिरवणुकीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. शिवजयंतीच्या मिरवणुकीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आशयपूर्ण विविध चित्ररथ सहभागी झाले होते. मिरवणुकीत मराठा मंडळाचे अध्यक्ष किरण कदम, शिवाजीराव भुकेले, नागेश चौगुले, स्वाती कोरी, बसवराज खणगावे, नरेंद्र भद्रापुरे, रामगोंडा पाटील, अमर मांगले, महेश सलवादे यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.